निवडणूकच चोरीला गेलेली आहे का, असा आमचा आता आक्षेप भाजप आणि त्या सत्ताधारी पक्षावर आहे.
न्यायालयीन अपील असलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतची निवडणूक ही निवडणूक आयोगाने पुढे ढकलली आणि या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः Congress नेते Dhiraj Deshmukh आपल्यासोबत. खरं म्हणजे दोन दिवसावर मत मतदान प्रक्रिया येऊन ठेपली होती, मात्र त्यापूर्वीच निवडणूक आयोगाने वीस तारखेची मतदान प्रक्रिया सांगितली.
नाही, भूतो न भविष्य असा कार्य आम्ही कारभार निवडणूक आयोगाचा इथं बघतोय. तर अतिशय लोकशाहीतला वर गदा आणण्यासारखं हे काम निवडणूक आयोगाकडून होतंय. स्वतःनी जाहीर केलेला कार्यक्रम स्वतःच पुढे ढकलायचा, याच्यावर कोर्टाने असे काही आदेश दिले नाहीत. सुप्रीम कोर्ट एकीकडे आपण पाहिलं की जे आरक्षणाचे मुद्दे निवडणुकीसंदर्भात गेले होते, म्हणजे तुम्ही निवडणूक घ्या, आमच्या निकालाच्या अधीन राहून तुम्ही तो निकाल त्याला बांधनकारक राहील. पण सुप्रीम कोर्ट देखील निवडणुकीला स्थगिती देत नाही किंवा कार्यक्रम वेळपत्रिका बदलत नाही. त्यामुळे कुठेतरी निवडणूक आयोगाला कोण सांगितलं आहे, कोणाच्या सांगण्यावर निवडणूक आयोग सध्या maharashtra मध्ये काम करतंय, ह्याचा लोकांमध्ये संशय झाला आहे. आणि बहुतांश जागे सत्ताधारी पक्षाला बेनिफिट देण्यासाठी हे सगळं कारभार चालला आहे, हे आम्ही काँग्रेसच्या व्यासपीठावर देखील सांगितलेलं आहे. आणि लोकांमध्ये देखील आता ते मतपरिवर्तन झालेलं आहे की निवडणूक आयोग निवडणूक आपल्या हातात नाही आहे, म्हणजे लोकांना मतदानापासूनच वंचित तुम्हाला ठेवायचं आहे. दोन तारखेचं मतदानाची तारीख जाहीर केल्यानंतर आता ते वीस तारखेवर नेण्याचं प्रकरण चालू आहे की म्हणजे मतदार केंद्राकडे मतदार येऊच नाही आणि मग आपलं काहीतरी मॅनेजमेंट करून आपले म उमेदवार कसे निवडून येतील ह्याच्याकडे त्यांचं लक्ष दिसायला लागलं आहे.
खरं म्हणजे काल देखील तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता, कुठंतरी निवडणूक आयोगाची आणि सत्ताधाऱ्यांची छुपी युती आता समोर येताना पाहायला मिळेल.
नाही तर स्पष्टच झालं ना, ह्याच्यापेक्षा अधोरेखित काय करू शकतो. त्यांच्या स्वतःच्या जी आरमध्ये त्यांनीच निर्णय दिलेला आहे की आमच्या मनामध्ये जो संशय होता तो विश्वासात आता रूपांतर झालेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी स्वतः स्वाक्षरी करून लोकांपर्यंत ते पोहोचवलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त काही बोलायची गरज नाही.
काय Congress पक्षाची पुढली भूमिका काय असणार आहे रेणापूर नगरपंचायतसाठी?
नाही, आम्ही तर न्यायालयीन आमचे वकील आणि आमचे सगळे संबंधित अधिकारी सध्या चर्चा करतायत. कलेक्टर साहेबांच्या इथं ती बैठक चालू आहे, कारण आता अधिकार त्यांना देण्यात आलेले आहेत. आमची त्यांना मागणी राहील की निवडणूक प्रक्रिया ही थांबवली नाही पाहिजे, मतदान त्या पद्धतीने झालं पाहिजे. एखाद्या वेळेस त्यांना निकाल राखीव ठेवायचा असेल काही कारणामुळं तो तो त्यांचा अधिकार आहे, पण निवडणुकीचं मतदान दोन तारखेलाच व्हावं आणि जनतेला आता मतदानापासून दूर न ठेवण्याचं कार का आता एकीकडे आपण म्हणतो सरकार, कलेक्टर, सगळी यंत्रणा की जास्तीत जास्त मतदान व्हावं, ह्याचा प्रचार पहिला झाला की मतदान करा, मतदान जागरूक झाला पाहिजे, मतदान मतदान केंद्राकडे आला पाहिजे. आणि आज मतदान केंद्राकडे मतदान मार्गक्रमण करत असताना मतदान केंद्रच आणि मतदानाची तारीख ही त्याच्यापासून वंचित ठेवणं हे देखील सध्या आपल्या डोळ्यासमोर येतं आहे. आणि कुठेतरी ह्या लोकशाहीवर गदा आणण्याचं काम सत्ताधारी पक्षाकडून वारंवार होत आलेलं आहे. आमचे नेते राहुल गांधी वोट चोरीचा मुद्दा त्यांनी जग देशभरामध्ये गाजवला आणि आपल्याला अनेक निवडणुकीमध्ये दाखवत आता लोकांमध्ये संभ्रम होता. आता ही पहिली निवडणूक होईल की निवडणूकच चोरीला गेलेली आहे का, असा आमचा आता आक्षेप भाजप आणि त्या सत्ताधारी पक्षावर आहे.